राधानगरी पंचायत समिती, तहसील कार्यालय राधानगरी आणि आरोग्य विभाग राधानगरीच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सव सांगता समारंभाचं औचित्य साधत शासकीय कर्मचाऱ्यांचा आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा शुभारंभ प्रांताधिकारी प्रशांत चौगले, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, तालुका आरोग्य अधिकारी आर आर शेटे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी प्रशांत चौगले यांनी रक्तदान हे मानवतेचं महान कार्य आहे, रक्तदानातून अनेक जीव वाचू शकतात, आरोग्य तपासणी शिबिरातून आरोग्याची काळजी घेण्याबरोबरच इतरांच्या जीवितासाठी मदत करण्याची संधी मिळते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपलं जीवन कार्य हे गोरगरीब आणि वंचित समाजासाठी व्यतीत केले. त्यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या सांगतेनिमित्त शासकीय कर्मचाऱ्यांनी राबवलेले उपक्रम प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. आरोग्य शिबिराचा लाभ 247 आरोग्य कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी घेतला. 52 कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलं. यामध्ये महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी वैद्यकीय अधिकारी स्वप्नील माकवदे, डॉक्टर ओमकार चौगले, डॉक्टर प्रिया गुरव, विस्तार अधिकारी विजया पाटील, मानसिंग वडर, गजानन मोहिते, मिलन रामसे, आनंदा बर्गे, प्रवीण कवडे, वनिता पाटील, संजय मांजरेकर, सुनील कांबळे, साताप्पा चौगले, DP Patil, Ranjit Jathar, Sachin Kudale, Hindrav Sarang, जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, प्राथमिक शिक्षक उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.